मित्रांनो, चाळीमध्ये फ्लॅटसारखी सुविधा. हो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरून जातात, तर आत्ताच करा. हा जे आपला चाळीमधला प्रोजेक्ट आहे, स्टेशनपासून 2.5 किलोमीटर आहे. ह्यामध्ये वन रूम किचन 200 स्क्वेअर फीटपासून चालू होतात, ते तुम्हाला 9.5 लाखाला जाईल. 300 स्क्वेअर फीटचं 1 BHK आहे, ते तुम्हाला 14.5 लाखाला जाईल. यामध्ये तुम्ही बघू शकता, सुंदर POP, designer paint, वास्तूच्या हिशोबाने एंट्रन्स, फुल टाईल्स हे सर्व दिलेलं आहे. पाण्याची सुविधा पण आतमध्ये आहे. टॉयलेट बाथरूम आहे, कन्सील वायरिंग, प्लंबिंग हे सर्व केलेलं आहे. स्टेशनपासून 2.5 किलोमीटर आहे. यामध्ये तुम्हाला आम्ही 50% लोन करून देतो. म्हणजे 9.5 लाखाचा वन रूम किचनला तुम्हाला 4 ते 5 लाख रुपये भरावं लागेल आणि 1 BHK जे 14.5 लाखाला आहे, तुम्हाला 7 ते 8 लाख रुपये करावं लागेल. टॉयलेट बाथरूममध्ये कन्सील वायरिंग, प्लंबिंग हे सर्व दिलेलं आहे. येणे जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा अवेलेबल आहे, 15 रुपये घेतात. स्कूल, मार्केट, दवाखाना हे सर्व सुखसुविधा जवळच आहे. तुम्हाला हा प्रोजेक्ट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला आत्ताच कॉल करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याकरता आत्ताच शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. वन रूम किचन 9.5 लाखाला आणि 1 BHK 14.5 लाखाला.